तुरीच्या शेंगाचे दाणे काढून छान आपण इथे पराठे बनवलेले आहे, टपिंग तयार करून. त्याच्यामध्ये फक्त आपण गव्हाचं पीठ वापरलेले आहे. त्याच्यामध्ये आपण कुठला मैदा नाही, बेसन पीठ नाही, रवा नाही, कॉर्नफ्लॉवर नाही. खायला पौष्टिक, मुलांना डब्याला द्यायसाठी, टिफिनला खूप छान, खायला पण खूप छान लागतात ते. दहा पंधरा मिनिटात होणारी झटपट अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच एक वेळेस घरी ट्राय करून बघा. त्याच्याबरोबर आपण चटणी पण बनवलेली आहे एक नवीन पद्धतीने. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही तुरीच्या शेंगाचा ठेचा खाल्लेला असेल, उसळ खाल्लेली असेल, भाजी खाल्लेली असेल, पण आज आपल्याला तुरीच्या शेंगापासून पराठे बनवायचे. त्याच्यासाठी मी इथे तीनशे ग्राम एवढे तुरीच्या शेंगा घेतलेले आहे. त्याच्या आपल्याला आता शेंगा सोलून त्याच्यातले असे तुरीचे दाणे हे वेगळे करून घ्यायचे. सर्व असं पूर्ण शेंगा भरून भरलेले आहे अशा बघून घ्यायच्या, म्हणजे टसटशीत असे दाणे निघतात त्याच्यामध्ये. मी आता इथं या पद्धतीने सर्व शेंगा सोलून घेते. तुरीच्या शेंगा इथं सर्व सोलून घेतल्या मी, असे दाणे काढून घेतले. आता आपण ते व्यवस्थित धुवून कढईमध्ये टाकू. त्याच्यासाठी ते थोडं तेल टाकून घेतलं मी, एक दीड वगळी. त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडीशी मोहरी मोहरी टाकून घेते, जिरे तडतडू देते ते व्यवस्थित तडतडले, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा व्यवस्थित फ्राय झाला आहे. कढीपत्ता टाकून घेतले, लसूण, थोडंसं हिंग टाकून घेतलं, व्यवस्थित परतून घेतलं. आता गॅस कमी केला, तर आपण त्याच्यात लागणारे मसाले टाकून, जिरा पावडर, भाजलेली जिरा पावडर येईल त्याच्यात आपण थोडी टाकू, हळद, चिली फ्लेक्स, काश्मीरी लाल मिरची पावडर, साधी लाल मिरची पावडर, थोडंसं गरम मसाला. आता त्याच्यामध्ये आपण तुरीचे जे दाणे काढलेले आहे ना ते टाकून घेऊ. त्याच्यामध्ये गाजर किसून घेतलेला आहे तो पण टाकून घेऊ. मध्ये थोडंसं असं मीठ टाकून घेऊ, थोडं पाणी टाकू. मिक्स करून घेतलं. आता एक दोन तीन मिनिटासाठी असंच झाकून ठेवून पीठ मळून घेते मी तोपर्यंत. साधं गव्हाचं पीठ मळून घेऊ आपण त्याच्यासाठी, च्या अंदाजानुसार कमी जास्त.
थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आता साधं नॉर्मल पाणी टाकून असं मळून घेते, व्यवस्थित असं गोळा तयार करून घेते त्याचा. व्यवस्थित गोळा मळून घेतला त्याचा मी. थोडंसं तेलाचा हात लावला, चिकनाई येते त्याला. आता झाकून घेऊ आपण. आपले पाणी टाकले, व्यवस्थित असं शिजले गेले आपले तुरीचे शेंगाचे दाणे व्यवस्थित नरम झाले. आता गॅस बंद करू आणि गार करायला ठेवते. गार झाल्यावर आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तोपर्यंत आपण याच्या संग लागणारी चटणी आहे ना ती बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतली भांड्यात टाकून. टमाट्याचा आंबटपणा जातो त्याच्यामुळं हे बी काढून घेतले मी. बी आणि रस काढून घेतला ना तर टमाटा आंबट लागत नाही. थोडंसं आल्याचा तुकडा घेतलाय, अर्धा इंच छोटासा बारीक करून घेतला. एक पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या, चार पाच कढीपत्त्याचे पानं आणि थोडीशी त्याच्यामध्ये शेव टाकून घेतली. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, तिखट नसते ती थोडी मी तीन चार चमचे टाकून आता हे मिक्सरला बारीक करून घेते. कोथिंबीर शेव टाकून केलेली आपली चटणी असं थोडंसं पाणी टाकून मी दळून घेतली. तेल टाकलं त्याच्यामध्ये, थोडीशी मोहरी टाकून घेते. आता ही चटणी आपण त्याच्यात टाकून घेऊ. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आपण, मीठ ते काहीच टाकायची गरज नाही आहे. पराठे धपाटे त्याच्या संग खायला चटणी आपली तयार झाली. आपण जे इथे चटणी तयार करून घेतलेली आहे, तुरीचे शेंगाचे दाणे, एक गाजर, टोमॅटो, कांदा हे असं सर्व टाकून तर ते गार झालंय मिश्रण. आता मी मिक्सरला बारीक करून घेतले. आपण चटणी दळली ना त्याचंच हे भांडं आहे. मिश्रण आपलं दळून घेतले मी. त्याच्यात पाणी बिणी काही नाही टाकलं, थोडंसं असं जाडसर दळून घेतलं. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. ज्या कढईमध्ये आपण मिश्रण फ्राय केलं ना त्याच कढईमध्ये मी काढून घेतलं. आपलं मिश्रण पूर्ण तयार झालं. आता याचे पराठे, थालीपीठ तुम्ही काही पण बनवू शकता. आता मी इथे पराठे बनवून घेते. थोडंसं एवढं पीठ घेतलं गव्हाचं, थोडंसं लाटून घेते ते. थोडी पोळी लाटून घेतली मी. आता त्याच्या आपल्याला थोडंसं असं मध्यभागापर्यंत असं कट मारायचं आहे. आता आपण त्याच्यावर तेल लावून घेऊ.
तर त्याच्यावरती टपिंग टाकून घेतली आपण. टपिंग व्यवस्थित भरून घेतली. आईकडचा भाग कट करून घेतलेला तो ह्या बाजूला घ्यायचा, कडा असे पॅक करून घ्यायच्या त्याच्या, हा या बाजूला घेतला. इथं आपला चिटकलेलाच भाग आहे, त्याच्यावर थोडंसं तेल लावायचं, दोन्ही भाग एकत्र करायचे. असाच आपण त्याचा पराठा लाटून घेते थोडासा, असं हळूच अलगद हाताने असं लाटून घ्यायचं. त्याच्यावरती थोडं तेल टाकून घेतलं, पराठा आपला टाकून देऊ. थोडा जोरात गॅस केला. आता पराठा दोन्ही बाजूने व्यवस्थित आपण भाजून घेऊ. पराठा व्यवस्थित दोन्ही बाजूने आपण भाजून घेतला आहे. किती छान चारी पुडी ते मोकळे झाले. असेच आता दुसरे पराठे बनवून घेते मी. आजची रेसिपी आपली पूर्ण झाली आहे. ओल्या तुरीच्या शेंगाचे दाणे काढून पराठे बनवलेले. तुम्ही एक वेळेस असे बनवून बघा, तुम्हाला आवडतील ते. त्याच्याबरोबर एक छान अशी चटणी बनवलेली आहे, लाल चटणी. तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.